नमस्कार, आपण पाहत आहात महाराष्ट्र रफ्तार न्यूज. महाराष्ट्र रफ्तार न्यूजच्या या बातमीपत्रात तुम्हा सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. बातमी आहे धाराशिव जिल्ह्यातून. व्हॉईस ऑफ मीडियाच्या डिजिटल मीडिया विंगचा पदग्रहण सोहळा संपन्न. प्रदेशाध्यक्ष हर्षद लोहार यांची प्रमुख उपस्थिती. जगभरातील 47 देशात पत्रकारांचे संघटन करून पत्रकारांच्या विविध प्रश्नांवर आवाज उठवणाऱ्या व्हॉईस ऑफ मीडियाच्या डिजिटल विंगच्या धाराशिव जिल्ह्यातील पदाधिकाऱ्यांचा पदग्रहण सोहळा शासकीय विश्रामगृहात नुकताच पार पडला. यावेळी प्रदेशाध्यक्ष हर्षद लोहार, राज्य खजिनदार प्रवीण पावले, धाराशिव व्हॉईस ऑफ मीडियाचे प्रमुख जिल्हाध्यक्ष हुंकार बनसोडे, डिजिटल विंगचे जिल्हाध्यक्ष जुबेर शेख यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी प्रदेशाध्यक्ष हर्षद लोहार यांच्या हस्ते नियुक्तीपत्र देऊन राहिल पटेल यांची उमरगा तालुका सचिवपदी निवड करण्यात आली आहे. अशाच नवनवीन बातम्यांसाठी पाहत रहा महाराष्ट्र रफ्तार न्यूज. लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.